रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले. संदीप मसराम असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. आरोपी हा जखमी तरुणीच्या गावातलाच आहे. तरुणी ही आपल्या घरी एकटी होती. दरम्यान ती आपल्या अंगणात काम करत असताना त्याचवेळी आरोपी संदीप तिथे आला आणि त्यानं तरुणीच्या गळ्यावर वार केले. आरडाओरडा झाला असता आरोपी संदीपनं घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी तरुणी ही रक्तबंबाळ स्थितीत पडून असल्याचं परिसरातल्या नागरिकांनी पाहिलं. त्यांनी लागलीच प्रसंगावधान राखत रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. तर गावकऱ्यांनी तरुणाला पकडत चांगलाच चोप दिला. युवतीवर सांगवी तर तरुणावर सेवाग्राम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर देवळी पोलीस ठाण्याचे कर्मचारी पोहोचत त्यांनी तपास सुरू केला. आपले प्रतिनिधी मिलिंद सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. मिलिंद, नेमकं काय घडलं?
नक्कीच अतिशय धक्कादायक घटना देवळी तालुक्याच्या भिडी या गावामध्ये घडलेली आहे. एकतर्फी प्रेमातून तरुणाने 21 वर्ष तरुणीवर कैचीने जवळपास 6 वार केले, 3 मानेवर आणि 2 हातावर. ही युवती जी आहे ती घरामध्ये बसलेली होती. हा युवक त्या ठिकाणी एकटं पाहून त्या घरी शिरला आणि हातात कैची घेऊन त्या युवतीवर सपासप वार केले आणि तरुणीला जागीच रक्तबंबाळ केल्याची घटना पुढे आली आहे आणि त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. गावकऱ्यांना ही घटना माहीत झाल्यानंतर गावकरी धावत गेले आणि त्या मुलीला रक्तबंबाळ अवस्थेत उचलून हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र आरोपी संदीप याचा शोधाशोध घेतल्यानंतर तो संदीप दिसून आला आणि गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिलेला आहे. युवतीवर सावंगी मेघे रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत, तर आरोपी युवक जो आहे त्याच्यावर सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
नक्कीच मिलिंद दांडे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर अतिशय धक्कादायक असा हा प्रकार Wardha मध्ये घडला.
Zee 24 taas.